शेतकरी मित्रांनो, मी Aman Zameer Mohanawale आपले सहर्ष स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, राज्य सरकारनं खरीप हंगाम 2023 मधील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकरी बांधवांना भावांतर योजनेअंतर्गत हेक्टरी 5000 रुपये अनुदान जाहीर केलेले आहे. 2 हेक्टरच्या मर्यादेत शेतकरी बांधवांना हे अनुदान मिळणार आहे. परंतु मिळणार कधी? कारण तारीख पे तारीख, तारीख पे तारीख अशीच सध्या स्थिती या योजनेची सुरू आहे. सुरुवातीला उपमुख्यमंत्री यांनी 21 ऑगस्ट 2024 ही तारीख दिलेली होती. त्यानंतर राज्याचे कृषी मंत्री यांनी या ठिकाणी 10 सप्टेंबर 2024 पासून अनुदान जमा होईल असे सांगितलेले होते. त्यानंतर सुद्धा अनुदान काही जमा झाले नाही. त्यानंतर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दिनांक 26 सप्टेंबर 2024 रोजी महाराष्ट्र दौऱ्यावर येतील आणि त्यावेळी या अनुदानाचे वितरण करतील अशी चर्चा होती. परंतु त्यामध्ये सुद्धा काही अजूनपर्यंत सुद्धा अधिकृत अपडेट आलेले नाही आणि आता ही तारीख जवळ आलेली असताना सुद्धा ही अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल अशी काही शक्यता दिसत नाही आहे. कारण बऱ्याच शेतकऱ्यांचा डाटा अजूनही पोर्टलला अपलोड व्हायचा आहे. बऱ्याच शेतकऱ्यांची KYC सुद्धा अजून कृषी विभागाकडून व्हायची अजूनही बाकी आहे. त्यामुळे आता हा हप्ता कधी वितरित होणार हाच प्रश्न शेतकरी बांधवांच्या मनात सध्या आहे आणि याची मोठी प्रतीक्षा राज्यातील शेतकरी बांधवांना आहे. त्यातच आता शेतकरी बांधवांसाठी एक दिलासा देणारा अपडेट आलेला आहे, ते म्हणजे पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता हा दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे वितरित केले जाणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे 5 ऑक्टोबरला शक्यता अशी आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्र दौऱ्यावर असतील आणि त्याचवेळी पीएम किसानचा 18वा हप्ता हा वितरित केला जाऊ शकतो. तर आशा करूयात की पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या 18व्या हप्त्यासोबतच जो सोयाबीन कापूस अनुदानाचे जे अनुदान आहे ते शेतकरी बांधवांना याच हप्त्याच्या वेळीच शेतकरी बांधवांना वितरित होईल. कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे दोन्ही हप्त्याचे वितरण करण्याची या ठिकाणी कृषी विभागाची या ठिकाणी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे सोयाबीन कापूस अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. तर मित्रांनो, अजूनपर्यंत सोयाबीन व कापूस अनुदानाच्या वाटपाची तारीख जी अधिकृत तारीख आहे ती जाहीर करण्यात आलेली नाही, फक्त शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे अधिकृत तारीख जोपर्यंत या ठिकाणी जाहीर होत नाही तोपर्यंत सांगता येत नाही की कधी हे अनुदान जमा होईल. कारण शेतकरी बांधव बरेच या ठिकाणी कॉमेंटमध्ये विचारत आहे, परंतु अधिकृत तारीख जोपर्यंत जाहीर होत नाही तोपर्यंत नक्की कधी जमा होईल हे अनुदान ते सांगता येणार नाही. परंतु आपण आशा करूयात की आता पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता हा दिनांक 5 ऑक्टोबरला हा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जमा होणार आहे. तर होऊ शकते की त्यासोबतच हा सोयाबीन व कापूस अनुदानाचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा केले जातील. कारण अजूनही बऱ्याच शेतकऱ्यांची KYC बाकी आहे. मित्रांनो, तुमचे नाव यादीत असेल तर आजच तात्काळ कृषी विभागात भेट द्या, आपल्या कृषी सहाय्यकांशी संपर्क साधा. कारण या ठिकाणी ज्यांना पीएम किसान सन्मान निधी योजनेचे पैसे मिळत नाही, नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळत नाही, त्यांना या ठिकाणी आपली KYC कृषी सहाय्यकांमार्फत करून घ्यायची आहे. या संदर्भात आपण मागील व्हिडिओमध्ये माहिती घेतलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवर पाहू शकता.
तर आशा करतो की तुम्हाला ही सर्व माहिती समजली असेल. काही अडचण असेल तर कॉमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.